श्रोते हो नमस्कार. माणसाच्या आयुष्यातील दुःखाचं कारण काय आहे माहीत आहे? हेवा दावा. प्राध्यापिका सुमती पवार यांच्या अप्रतिम रचनेमध्ये त्याचंच वर्णन त्यांच्या शब्दामध्ये. अभिवाचन Umesh Shinde. जग चालले हो कुठे नाही पहा हो कळत, किती समजावं मना नाही पचनी पडत. सारीकडे हेवा दावा, सारीकडेच दुस्वास, झाली हवाच विषारी त्यात गुदमरे श्वास. जग चालले हो कुठे नाही पहा हो कळत, किती समजावं मना नाही पचनी पडत. सारीकडे हेवा दावा, सारीकडेच दुस्वास, झाली हवाच विषारी त्यात गुदमरे श्वास. हेवा दावाने तो पहा विनाशास हो माणसा, कोणी घातली हो सरी म्हणू नका जावे फासा. नशिबाने ज्याच्या त्याच्या पहा पडतात फासे, मग कशाला उगीच व्यर्थ बडवावे ताशे. हेवा दावाने तो पहा विनाशास हो माणसा, कोणी घातली हो सरी म्हणू नका जावे फासा. नशिबाने ज्याच्या त्याच्या पहा पडतात फासे, मग कशाला उगीच व्यर्थ बडवावे ताशे. पायावर ठेवून पाय पहा चालाया बगती, कधी नक्कल करून झाली सांगा का प्रगती. तेथे पाहिजे जातीचे मग लागते कणीस, पहा नक्कल करणे आहे आहेच हिनच. पायावर ठेवून पाय पहा चालाया बगती, कधी नक्कल करून झाली सांगा का प्रगती. तेथे पाहिजे जातीचे मग लागते कणीस, पहा नक्कल करणे आहे आहेच हीनच. स्पर्धा असावी निकोप त्यात असावा आनंद, स्पर्धा असावी निकोप त्यात असावा आनंद. त्याच्यासारखा होईना असा असावा हो छंद. अनुसरावे गुणांना कष्ट साध्य ते करावे, आणि हाताने आपुल्या माप आपुले भरावे. स्पर्धा असावी निकोप त्यात असावा आनंद, त्याच्यासारखा होईना असा असावा हो छंद. अनुसरावे गुणांना कष्ट साध्य ते करावे, आणि हाताने आपुल्या माप आपुले भरावे. कष्ट करता मिळते पहा दैवाची ही साथ, कष्ट कष्ट करता मिळते पहा दैवाची ही साथ. आणि बघता बघता संकटावरती मात. हेवा दावानी नक्कल पश्चातापाचीच खाई, हेवा दावानी नक्कल पश्चातापाचीच खाई. याच्या मागे लागताच नर विनाशास जाई, याच्या मागे लागताच नर विनाशास जाई. खूप धन्यवाद.